तारे सपने पलक पे बिठा दूं, काला टीका मैं तोहे लगा दूं, रखियो मुझ पे भरोसा।
गुड मॉर्निंग पब्लिक, कशी माझी आवडते पब्लिक, एक नंबर ना. आणि आज आम्ही तरी कुठेतरी चाललोय यार, चाललोय म्हणजे देवाच्या दर्शनासाठीच चाललोय, बाकी कुठे चाललो नाही. आणि खास म्हणजे आज काय आहे तर माझे दोन जिवलग मित्र म्हणजे लहानपणापासूनचे मित्र आहेत ना, त्यांच्यासोबत ती खरी ट्रिप निघले. कमीत कमी चार पाच वर्षानंतर ही ट्रिप निघले. तर अं, त्यांना पण मी दाखवतो तुम्हाला. हा आपला उमेश भाई, आणि याला तर तुम्ही ओळखता ना.
हाय.
याच्यानंतर आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहेत.
गणपती बाप्पा
मोरया.
सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा.
पब्लिक, तुम्हाला बोललो होतो चार पाच वर्षानंतर आमची जिवलग मित्रांची प-, अं, काय निघली आपली ट्रिप, ट्रिप निघले.
ट्रिप
आणि कशासाठी तर गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या जिवलग मित्रानंतर म्हणजे हे माझे दिव-, जिवलग मित्र आहे कधीपासून, डायरेक्ट चड्डी फ्रेंड आहेत. सांगितलं सांग-, सांगायचे झालं तर की याच्यानंतर आम्ही आता महड, महड कमीत कमी चाळीस ते पन्नास किलोमीटर आहे. आणि फर्स्ट टाइम या दोघांसोबत, अं, मी ट्रिप करतोय ना, आता मला खूप म्हणजे मनापासून खूप छान एक्साइटेड पण आहे आणि खूप छान वाटतंय की एवढ्या दिवसानंतर, अं, आपली ट्रिप निघाले.
एक्सायटेड आपली ट्रिप निघली. हो.
तर, अं, तुम्ही पण आहे ना, अं, आपल्या जिवलग मित्रांसोबत ट्रिपला कुठेतरी जा.
कधी कधी तरी जा. नक्की करत जावा गाईज.
हा, नक्की नक्की कुठेतरी जा आणि तुम्हाला पण एक नंबर असा आनंद वाटेल. खूप खूप भारी वाटते मला आज तर.
गणपती.
पब्लिक, सकाळचा वाजलं साडेसात आणि सकाळ सकाळी अमृत घेऊन आम्ही जाणार आहे, म्हणजे चहा आणि त्याच्या बरोबर पाव, बन पाव. एक वेळात आपण, अं, गणपतीच्या दर्शनाला जाऊयात, भेटूयात गणपती दर्शनामध्ये, सॉरी मंदिरामध्ये गेल्यानंतर. सकाळ सकाळचं वातावरण कसं वाटतंय, पार्किंग मध्ये लावले गाडी आणि इथून, अं, मंदिर ह्या साईडला वाटते, जाऊयात. चला. गणपतीच्या आवारामधले म्हणजे महाड गणपती आहे ना, त्याच्यामध्ये आवारामधला परिसर एकदम खूप आणि सकाळ सकाळी एकदम शांत आहे. तुम्ही जर, अ, थोड्या वेळानं जर आले ना, खूप गर्दी बघायला भेटेल तुम्हाला इकडे. आमची फर्स्ट, फर्स्ट टाइम आम्ही दर्शनासाठी आलो, बरोबर ना? हा, हे कुठे गेले आहे का? जस्ट पोहोचलोय आम्ही मंदिराच्या साईडला. तुम्ही मंदिर पण दाखवतो तुम्हाला, पब्लिक पण थोडीफार आहे इथे. मंदिर बघू शकता, श्री वरद विनायक अष्टविनायक क्षेत्र, अष्टविनायक म्हण-, म्हणलं जातं याला.
गणपती बाप्पाच्या मागच्या आवारामध्ये खूप असा मोठा तलाव या साईडला आणि हे पिंपळाचं झाड या साईडला खूप स्पेस आहे. बाईचा फोटो घ्यायचा आहे पण पब्लिक त्याला काय फोटो काढू देत नाही. झाली क्लिअर, झाली क्लिअर झाली, लवकर घे बाई.
हो, ठीक आहे, अभी ठीक आहे. पाच मिनिट काय फोन इकडे.
पब्लिक आमचं चांगल्या प्रकारे दर्शन झालंय, पण आता भूक पण लागली, कुठेतरी नाश्ता वगैरे करायला जायला लागेल.
शंभर टक्के नव्याण्णव टक्के मध्ये शंभर टक्के
आणि हो, एक खंत मला नेहमी राहील की आतमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे मी तुम्हाला आतमधला व्ह्यू दाखवू नाही शकलो, तर मी मनापासून तुमचं सॉरी मानतो. तर आणि इच्छापूर्ती मंदिर आहे, तुम्ही नक्की येऊन इथं विजिट करा, बरोबर.
मन शांत होतो.
व्हिडिओ आवडली असेल तर नक्की आमच्या भावाला फॉलो, लाईक, शेअर, सबस्क्राईब.
इथून आम्ही जाणार आहे, कुठे जाणार तुम्ही बघत राहा.
नेक्स्ट.
सांगत नाही तुम्हाला, सस्पेन्स ठेवणार. ओके, इथून प्रसाद घेऊन जाऊयात. काय घेतोय प्रसाद? मोदक ना? नक्की गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आले म्हटल्यावर मोदक तर घ्यायलाच पाहिजे. जिथं टेस्ट असेल तिथंच घ्यायचं. आणि एक नंबर आपल्या भावाला माहिती आहे प्रसादमध्ये कशी आहे टेस्ट, चांगली आहे ना? बघ, हा बघ बघ चेक,
नाही नाही मला नाही.
ठीक आहे.
बरोबर ना? ठीक आहे ना?
चला, तीन बॉक्स मिठाईचे, नाही सॉरी मोदक, मोदक.
मोदक.
याच्यानंतर आपण जाणार आहे कुठेतरी, तो सस्पेन्स आहे, हिडन प्लेस आहे.
हे पहा, हा आमचा सस्पेन्स होता. मी दर्शनासाठी आलेलो आहे. हे बघा,
सस्पेन्स क्रिएट केला श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. शेवटचं दर्शन करून आम्ही नंतर घरी जाणार.
बघा, यांनी गाडीपासून चप्पल घालून आलाय आणि आम्ही बिना चपलीचा आलोय.
आणि आम्ही हे बघा, हे मोठा अन्याय आहे.
हे अन्याय आहे. ए, इकडं गाडीचा गाडीचा लवकर.
इकडे बुट बुट.
नाही ऐकणार,
नाही, जा लवकर.
काढायलाच लागेल.
हा विषय का पाप येते हे पाप येत काय?
कॅमेऱ्यात काय दिसतो आता? चल लवकर. गद्दारी नाही करणे का? रुक रुक रुक.
अभी कैसा मन को शांति मिला हमको.
अभी कैसा ये पेड़ देखो अभी. हा.
ए, लागलं लागलं ना वाटतं, लागलं ना वाटतं.
लागला.
अभी मन को शांति मिला हमको.
अरे वाला झाला सगळा.
अरे असू दे रे, आमच्या बरोबर पाहिजे ना.
अभी अभी मन को
बरोबर.
चलो चलो चला आता
शांति मिला.
चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात.
घेऊयात.
सकाळ सकाळी आज एवढी गर्दी नाही मठामध्ये. दर गुरुवारी फेरी असते ना इकडे, त्यापेक्षा आज बुधवार असल्यामुळे कमी गर्दी. श्री स्वामी समर्थ. सीएनजी बरोबर
आम्ही आलेलो आहे नाश्ता करायला. आम्ही घेतलेले वडेपाव. पहिले आपण एक एक ट्राय करूया. पाव चांगले खाता पित्या घरचे दिसतात.
खात्या पित्या घरचे आहेत. आणि आमचं गणपती बाप्पाचं आणि श्री स्वामी समर्थांचं दर्शन एक नंबर आणि खूप चांगल्या प्रकारे झालंय.
दर्शन झालेलं आहे, दर्शन छान
काय बोलायचं का तुम्हाला?
काय thank you thank you.
काय नाही बोलायचं. तुम्हाला काय बोलायचं का? मग आपण करूया ब्लॉग एंड.
End.
चला बाय, भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.